नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण आज तारीख आहे अठ्ठावीस जुलै. अठ्ठावीस जुलै रोजी आपण आपल्या आसपासचे जे काही कांदा बाजार आहे त्यांचा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त चौदाशे रुपये आणि सरासरी आठशे रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये कमीत कमी भाव नऊशे रुपये, जास्तीत जास्त सतराशे रुपये आणि सरासरी तेराशे रुपये. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त पंधराशे रुपये आणि सरासरी तेराशे पन्नास रुपये. मालेगाव मुंगसे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये साडेचारशे कमीत कमी भाव, जास्तीत जास्त भाव पंधराशे रुपये आणि सरासरी एक हजार पन्नास रुपये. कळवण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव सहाशे रुपये, जास्तीत जास्त भाव एकोणावीसशे रुपये आणि सरासरी अकराशे पन्नास रुपये. चांदूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त पंधराशे पन्नास रुपये आणि सरासरी तेराशे पन्नास रुपये. तसेच शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार नव्वद रुपये आणि सरासरी तेराशे ऐंशी रुपये. देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त भाव सोळाशे पाच रुपये आणि सरासरी बाराशे पाच रुपये. उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव सातशे रुपये, जास्तीत जास्त पंधराशे अकरा रुपये, सरासरी तेराशे पन्नास रुपये. नामपूर व करंजाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव सोळाशे पाच रुपये आणि सरासरी तेराशे पन्नास रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुमचा हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.